श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी.
नमस्कार, जय अंबाबाई. अंबाबाई हे आमचं कुलदैवत. पश्चिम महाराष्ट्रातलं करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी मंदिर, कोल्हापूर. कोल्हापूरला आमची मुलगी राहत असल्याने माझं तिथे वर्षातून जाणं येणं बरेचदा होत असल्याने मी तिथे नेहमीच जात असते. कोल्हापूर राक्षसावरून कोल्हापूर नाव पडले. असे म्हणतात की कोल्हापूर महालक्ष्मीची यात्रा जेव्हा करू तेव्हाच तिरुपती बालाजीची यात्रा सफल होते. अंबाबाईचे मंदिर पाच नदीचा संगम पंचगंगा नदीच्या घाटावर करवीरभूमीवर आहे. परमकृपालू धैर्य शक्तीचे प्रतीक ममतामयी महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने जीवन धन्य होते. जीवनात उमंग येतो, आनंदाची लहर येते. उपासनाने जीवनात नवचैतन्य तयार होते. देशामधले भव्य महालक्ष्मी मंदिर साडेसात पीठामधले महत्त्वाचे शक्तिपीठ म्हणून विशेष महत्त्व आहे. सातवी सदीमध्ये चाणक्य कर्णदेवाने तयार केलेले पुणे बंगलोर महामार्गावर असलेलं पुणेपासून 200 किलोमीटर अंतरावर असलेलं कोल्हापूर शहर. 7000 वर्षापूर्वीचे पौराणिक मंदिर आहे. वर्षातून 2 वेळा देवीवर सूर्यकिरणे पडतात, त्यावेळेला फार महत्त्व असतं. मंदिराला 4 द्वार आहेत. मुख्य पश्चिम द्वारापासून आपण प्रवेश करतो. उत्तर, पूर्व, दक्षिण. पूर्व मुख्य घुंगटमध्ये देवीचा गाभारा आहे. उत्तर, दक्षिण महासरस्वती, महाकाली व पश्चिम गर्भगृहात गणेश मंडप आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सून ताराबाईने इसवी सन 1909 मध्ये कोल्हापूर राज्याची स्थापना केली. नंतर कोल्हापूरच्या महाराजाने महल तयार केला व जीर्णोद्धार केला. आदी शंकराचार्य, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज बरेचदा मंदिराला भेटी द्यायचे. छत्रपती शाहू महाराजा इथलेच राजे असल्याने त्यांनी सर्वांसाठी हे मंदिर खुले केले.
काळ्या पाषाणातील ही माईची प्रतिमा 40 किलोग्रॅम वजनाची आहे. श्रीयंत्राची मध्ये स्थापना आहे. मोठे मोठे दीपस्तंभ आहेत. मुखदर्शन व दीपदर्शनाने डोळे खरोखरच दिपून जातात. 108 योगिनी देवी देवतांच्या मूर्ती आहेत. इथले कर्मचारी व कार्यालयीन मंडळी खूप छान आहेत. खरोखरच आम्ही जेव्हा जेव्हा जातो ना, तेव्हा त्यांचं सहकार्य आम्हाला खूप लागतं. कधीही ते कुठलीही लूटमार किंवा फसवणुकीचं आम्ही बघितलेलं नाही. लूटमार व दानदक्षिणा फसवणुकीचा प्रकार देखील तुम्हाला तिथे दिसणार नाही. पिण्याचे पाणी, ज्येष्ठांसाठी सुविधा, चप्पल व्यवस्था, कमी दरात राहण्याची भक्त निवास व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था देखील खूप काटेकोरपणे तिथे पाळल्या जाते. 4 वाजता मातेचे मंदिर उघडते. स्नान होऊन वस्त्राभूषण शृंगार होतो. मस्तकाला चंदनाचा लेप लावून अलंकार घालून काकड आरती होते. नंतर महाकाली, महासरस्वती, गणेश पूजा करून आरती ओवाळून परत महालक्ष्मी गर्भगृहात आणून आरती संपन्न होते. भक्तांसाठी 5 वाजता मंदिर उघडतं व रात्री 10:30ला मंदिर बंद होतं. परंतु बाहेरचे द्वार 11ला बंद होते. 4:30 ते 8 महापूजा, 8ला नैवेद्य, 12 वाजता अलंकार पूजा, रत्नजडित आभूषणाने माईला सजवितात. 7:30ला घंटानाद, भोग आरती, 9:30ला शेजा आरती होते. शयनखंड साखर दूध नैवेद्य देऊन शेवटची शयन आरती होते. दर शुक्रवारी शहरात देवीची पालखी काढतात. देवीच्या गर्भगृहातून त्या पालखीला सजवितात आणि बाहेर आणून शहरभर फिरवतात. खरंच ज्यांनी ज्यांनी त्या पालखीला हात लावले ते धन्य झाले. आणि खरोखरच मलासुद्धा त्या पालखीचा आनंद अवर्णनीय सोहळा उघड्या डोळ्याने मी बघितला. रंगमंडप, दर्शन मंडप, कुर्णी मंडप आणि तोफाची त्या दिवशी सलामी देखील देतात. जी राख निघते ती राख आपण घरी घेऊन यायची आणि नेहमी आपल्या अंगाला लावायची. धनाजी जाधव तिथले मुख्य प्रबंधक आहेत व त्यांच्या हस्तस्पर्शाने ती तोफाची सलामी दिल्या जाते. किरणोत्सव, पौर्णिमात्सव आणि नवरात्रोत्सव हे तिथले मुख्य उत्सव आहेत. खरोखरच तुम्ही मंदिरात कोल्हापूरला या आणि तिथला सोहळा बघा, खूप मस्त वाटते. आणि तिथले गजरे खूप स्वस्त्यामध्ये तिथे देवीसाठी आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा गजरे घ्या आणि देवीला खरंच तुमची मन्नत पूर्ण होईल तुम्ही आलात तर. नक्कीच भेट द्या. आपलं आराध्य दैवत असं महालक्ष्मी कोल्हापूरची करवीर निवासिनी मा अंबामाय, नक्कीच या तुम्ही. तिथे कोल्हापूरची मिसळ खूप खाण्यासारखी आहे. तुम्हाला त्या कोल्हापूरच्या मिसळ तुम्हाला अन्य कुठेही मिळणार नाही. आणि कोल्हापुरी चप्पल तर काय सांगू, तुम्हाला जिथे तिथे त्याची दुकाने आढळतील. त्यानंतर तिथे टॉवेल तर मी 50 रुपयाचा एक घेतला, खूप स्वस्त होते. आणि चादरसुद्धा कोल्हापुरी. त्यानंतर तिथल्या साड्या खरंच खूप सुंदर सुंदर साड्या आहेत तिथे. तर तुम्हाला कुंकू, बरंच काही पितळच्या तांब्यांच्या वस्तू, महालक्ष्मीचे मुखवटे तुम्हाला स्वस्त दरात अगदी मिळून जातील आणि खूप पौराणिक अशा तुम्हाला वस्तू तिथे बघायला मिळतील. तर खरंच या तुम्ही आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढे माझ्या कवितांचे व्लॉग्स आणि माझे कुठे फिरतो मी तिथे आणि माझे पर्यावरणाचे तुम्ही नक्कीच बघा. कसं वाटतंय तर ते तुम्ही आवर्जून लिहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय महालक्ष्मी अंबामाय. जय अंबे माता, जय लक्ष्मी माता, जय अंबे माता, जय लक्ष्मी माता, जय अंबे श्री अंबे लक्ष्मी देवी कदंबे, जय जय जगदंबे, जय जय जगदंबे. धन्यवाद. जय महालक्ष्मी.